नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli येथील ट्रॅडिशनल कराटे दो असोसिएशन मार्फत घेण्यात आलेल्या कराटे बेल्ट परीक्षेत श्री समर्थ प्रायमरी व सेकंडरी इंग्लिश स्कूल पलूस येथील विद्यार्थ्यांनी प्रभावी कामगिरी करत उल्लेखनीय यश संपादन केले. शाळेतील एकूण वीस विद्यार्थ्यांनी परीक्षेत सहभाग नोंदविलाय. ब्ल्यू बेल्ट प्राप्त विद्यार्थी रुद्र पुदाले, अनुश्री घोरपडे, हेमा बिडकर, आराध्या कोळेकर, श्रावी खारगे, आरवी गोंदिल, गायत्री खंबाळकर, आराध्या बुचडे. येल्लो बेल्ट प्राप्त विद्यार्थी अर्णव जाधव, अधिराज घोरपडे, शिवांश चव्हाण, संकल्प गायकवाड, आयुष शिंदे, साची चव्हाण, अंतरा कोळेकर, महेक पटेल, सानवी माळी, प्रिया माळी, आरोही गावडे, आकांक्षा गावडे या सर्व विद्यार्थ्यांना वरिष्ठ कराटे प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचं मार्गदर्शन लाभलंय. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, सचिव सुहास पुदाले, खजिनदार ईश्वर सिसाळ, सदस्य पांडुरंग पुदाले, महेंद्र माने, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल, समन्वयक बंदिनी देशमुख यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. शाळेच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.